डोंबिवली पूर्वमधील दावडी गावात खेकडे पकडण्यासाठी गेलेला एका वीस वर्ष तरुणाचा खदानीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. पावसाळ्यातील थोडासा विरंगुळा काही तरुण खेकडे आणि चिंबोरी पकडण्यासाठी खदान परिसरात गेले होते. त्यांच्यात किरण शिंदे हा वीस वर्षांचा युवकही होता. खेकडे पकडत असतानाच तो अचानक खोल पाण्यात गेला आणि त्याला पोहता न आल्याने काही क्षणातच तो पाण्याच्या प्रवाहात बुडू लागला. किरणला वाचवण्यासाठी त्याचा भाऊ आणि दोन मित्रांनी जीवाचा आटापिटा केला, पण सारे प्रयत्न अपयशी ठरले. पाण्याने त्याला गेले आणि मदतीसाठी त्यांचा एकच गोंधळ सुरू झाला. आरडाओरड ऐकून आसपासचे नागरिक घटनास्थळी धावून आले. घाबरलेल्या भावाने ही दुर्दैवी घटना घरच्यांना सांगितली. कुटुंबियांनी तात्काळ मानपाडा पोलीस आणि डोंबिवली अग्निशमन विभागाला माहिती दिली. ही घटना मंगळवारी रात्री साडेबाराच्या सुमारास घडली आणि पहाटेच्या सुमारास अग्निशमन विभागाला माहिती मिळाली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत डोंबिवली एम I D C अग्निशमन दलाने जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. बोट, गळ आणि कर्मचारी यांच्या सहाय्याने तब्बल सात तास शोध मोहीम सुरू होती, पण पाण्याच्या खोलीत कुठेही किरणचा मागमूस लागला नाही. अखेर संध्याकाळपर्यंत चाललेल्या या शोध मोहिमेला थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. अग्निशमन अधिकारी भाऊसाहेब पगार यांनी यावेळी सांगितले की जवानांनी सात तास अथक प्रयत्न केले तरीही किरणचा काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. या घटनेने किरणच्या कुटुंबावर दुःखाचं मोठं ओझं कोसळलंय. घरातील एकुलता एक आधार असलेल्या किरणच्या अशा आकस्मिक जाण्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. The police news bureau, Dombivli.